नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी एक आनंददायी, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती, अशी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे मान्सूनची. मान्सून जो आहे तो राज्यामध्ये दाखल झालेला आहे. ही सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व जनतेसाठी अतिशय आनंददायी, अतिशय सुखावणारी अशी बातमी आहे. कारण मान्सूनची अतिशय आतुरतेने शेतकरी असो, सामान्य जनता असो, सर्वजण वाट बघत होते. कारण की राज्यामध्ये गरमीचं प्रमाण एवढं जास्त वाढलेलं होतं की सर्व जनता त्याने त्रासून गेलेली होती आणि शेतकऱ्यांना सुद्धा आता पेरणीसाठी मान्सूनची सक्त त्या ठिकाणी गरज होती. तर तोच मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. आता जे आहे महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या ज्या आनंद सरी आहेत त्या बरसू लागलेल्या आहेत आणि हळूहळू हा जो मान्सून आहे आता संपूर्ण राज्य त्या ठिकाणी व्यापणार आहे. तर नेमकी मान्सूनची स्थिती नेमकी काही दिवसांमध्ये कशी राहील, आत्ता मान्सूनची स्थिती काय आहे, कोणत्या भागांमध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी कमी असेल, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे मान्सून आता दाखल झालेला आहे. सुरुवातीला मान्सून जो आहे तो केरळमध्ये दाखल झाला, त्यानंतर जे आहे मान्सून आपल्याला सहा जून रोजी महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला दिसून आलेला आहे. त्या ठिकाणी आनंद सरींची बरसात देखील झालेली आहे. रत्नागिरी, सोलापूरमध्ये पावसाने सलामी सुद्धा दिलेली आहे मान्सूनच्या पावसाने. आणि येत्या तीन ते चार दिवसात हा मान्सून जो आहे संपूर्ण राज्य त्या ठिकाणी व्यापणार आहे. कारण मान्सून मान्सूनसाठी अतिशय अनुकूल असं तापमान, असं हवामान जे आहे ते राज्यामध्ये तयार झालेलं आहे. यामध्ये मृग नक्षत्राला शुक्रवारपासूनच सुरुवात हो सुरुवात होत असली तरी नैऋत्य मान्सून आनंद सरी घेऊन गुरुवारीच महाराष्ट्रात दाखल झाले आहे. तळकोकण तसेच सोलापूर परिसरात या सरींनी सलामी दिली. मान्सूनच्या पुढील वाटचालीस पोषक वातावरण असून पुढील तीन ते चार दिवसांमध्येच पाऊस जो आहे महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा भाग व्यापेल.
असा अंदाज जो आहे तो त्या ठिकाणी हवामानशास्त्र विभागाने त्या ठिकाणी वर्तवलेला आहे. मान्सून महाराष्ट्रात गुरुवारी दाखल झाला. अरबी समुद्राचा काही भाग, कर्नाटकाचा काही भाग, आंध्र प्रदेश किनारपट्टीचा काही भाग आणि मुंबईसह राज्यातील काही भागांमध्ये मान्सूनच्या पुढील प्रवासासाठी हवामान अतिशय अनुकूल आहे. शिवाय तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आणि बंगालच्या उपसागरातील उर्वरित भागात तीन ते चार दिवसात मान्सून दाखल होईल, असे भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे प्रमुख कृष्णानंद होसळीकर यांनी सांगितले आहे. शुक्रवारी मान्सून रत्नागिरी, सोलापूर, मेढक, भद्राचलम, विजयनगर व बंगालच्या खाडीपासून पुढे सरकला आहे. पुढील तीन चार तीन ते चार दिवसांमध्ये मुंबईपर्यंत पाऊस धडक मारेल. शुक्रवारी उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. येत्या दोन ते तीन दिवसात सातारा, नाशिक, पुणे, घटमाता परिसरात पाऊस होईल असा अंदाज देखील त्या ठिकाणी हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेला आहे. तीन महिन्यांच्या उकाळ्यानंतर अखेर आता मान्सूनचं जे आहे, मान्सून जो आहे तो महाराष्ट्राच्या वेशीवर धडकलेला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये आता आनंदाचं त्या ठिकाणी वातावरण आहे. त्यानंतर जे ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ आहेत, माजी प्रमुख I am D पुणेचे, ते म्हणजे डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, मान्सून आता रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात पोहोचला आहे. मुंबई, पुण्यात काही भागात मान्सून लवकरच पोहोचेल. विदर्भातही तीन चार दिवसांमध्ये पोहोचणार आहे. सर्व ठिकाणी पोषक वातावरण तयार झालेले आहे असं त्यांना त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. तर अशा प्रकारे जे आहे राज्यातील संपूर्ण मान्सूनची या ठिकाणी स्थिती आहे. मान्सून जो आहे तीन ते चार चार दिवसांमध्येच आता संपूर्ण राज्य त्या ठिकाणी गाठणार आहे. सध्या मान्सूनचा जो मुक्काम आहे तो म्हणजे तळ कोकणामध्ये, रत्नागिरी, सोलापूर या भागामध्ये. त्यानंतर मात्र येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मान्सून जो आहे तो हळूहळू आपल्याला सगळीकडे म्हणजेच की उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, त्यानंतर विदर्भ हा सुद्धा मान्सूनने त्या ठिकाणी व्यापलेला दिसून येईल. या संपूर्ण भागांमध्ये मान्सूनची व्याप्ती दिसून येईल व संपूर्ण राज्यात अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार असा प्रकारचा मान्सूनचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तर हा जो मान्सूनचा पाऊस आहे जून महिन्यातील, हा संपूर्ण महिनाभर आपल्याला बघायला मिळाला मिळणार आहे. म्हणजेच की या मान्सूनच्या पावसामध्ये मोठा खंड या महिन्यामध्ये कुठंच आपल्याला बघायला मिळणार नाही आहे. पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला लगातार त्या ठिकाणी बघायला मिळेल. कुठल्याच प्रकारचा खंड पावसामध्ये हा नसणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे मान्सूनच्या आनंद सरी आता बरसणारा सुरुवात होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची पेरणीची लगबगसुद्धा होणार आहे. त्या अगोदर शेतकऱ्यांना आव्हान आहे की शेतकऱ्यांनी जमिनीमध्ये एक हित ओल गेल्याशिवाय पेरणी करू नये, कारण की एक हित ओल गेल्यानंतरच संपूर्ण जमिनीची त्या ठिकाणी जे आहे ती धूप निघून जाते आणि जमिनीमध्ये ओलावा निर्माण होतो. त्यामुळे एक हित ओल जमिनीत असेल तरच पेरणी शेतकऱ्यांनी करावी, असे आवाहन देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी करण्यात येते. तर हीच होती आजच्या व्हिडिओमधील मान्सूनची आनंददायी अशी बातमी, आनंददायी अशी अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या मान्सूनचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.